बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कत्रं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते दतियांपी ओकास वंदामि भन्ते द्वारदयेन कत्तम सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रहं कथवा कथवाशीलंग देतमे भन्ते द्वितीयं ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं अहंगे त्रिशरेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीला दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमो नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धम्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अधिन्नदाना वैरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वैरमणी शिक्षापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके सबिंबे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये व सब भारी विजय पत्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमय हे ते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा, बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बधा නත්තීමේ සරණං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාදු පර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही पसिनायको पच्यतंग वेदी धम्मं विव्हिधम जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं जी रत्नं लोके विज्जति विविधापथु धम्म समानं थी तस्मा स्वत्ति अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो निया नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पचुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नत्थि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्क्तिविधोत्तमं सङ्गेयो फलितो दोषो सङ्गो कमतु तं मम यं लोके विद्यति विविधापथु रथनं सङ्गसमानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्वदिनीयो संतींद्रियो शब्दमलपनियो सबमलपहनियो गुणे खि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म पटीपथिया इमाय धम्मानु धम्म पटिपथिया धम्मं धम्म इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निब्बान पथिया देवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुलभूषन्तु मे भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान शास्त्र ज्ञानसत्तसंगती मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा करा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिताकरी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती शरण स्वातस भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत युद्ध हा चुकीचा मार्ग आहे एकदा मगध राजा आजाद आझादशत्रू याने आपले अश्वदळ पायदळ गोळा करून पसेन नदी राजाच्या काही विभागावर स्वारी केली पसेन नदीनेही स्वारीचा वृत्तांत ऐकून घोडदळ पायदळाचे सैन्य जमविले आणि तो आझादशत्रूला तोंड द्यायला निघाला त्या दोन्ही सैन्याचे युद्ध झाले आजाद शत्रूने राजा नदीचा पराभव केला आणि नदी शेवटी आपली राजधानी श्रावस्ती येथे माघार घेऊन राहिला श्रावस्तीमध्ये राहणारे भिक्खू भिक्षाटन करून परत आले आणि त्यांनी भगवंतांना त्या दोन राजांचे युद्ध आणि नदीची माघार यासंबंधीचे व्रत सांगितले भगवंत म्हणाले भिक्खू हो मगध राजा आझादशत्रू म्हणजे जगातील साऱ्या दुष्टपणाचा ठेवा आहे उलट राजा पसेन नदी हा जगातील चांगुलपणाचा मित्र आहे सध्या तरी नदी राजाला पराभूत मनुष्य म्हणून दुखात रात्र काढावी लागणार आहे विजयातून द्वेष जन्मास येतो जिताला दुःखात काळ कंठावा लागतो परंतु जो शांत आहे क्रोधरहित आहे तो सुखात राहतो कारण अशा माणसाच्या गावी जय आणि पराजय याची वार्ताच नसते पुन्हा असे घडले की त्या दोन्ही राजाचे पुन्हा युद्ध जुंपले। परंतु त्या युद्धात कौशल राजा पसेन नदी याने आझाद शत्रूचा पराभव करून त्याला जिवंत पकडले तेव्हा राजा नदी स्वतःशी विचार केला की मी याच्या वाटेस गेलो नसतानाही हा राजा माझ्या पुतण्या असूनही मला त्रास देतो आता मी त्यांचे सर्व सैन्य हत्ती घोडे रथ आणि पायदळ ताब्यात घेऊन त्याला केवळ आपल्या जीवनीशी सोडून दिले तर आणि त्याप्रमाणे प्रसेनदी राजाने तसे केले श्रावस्तीमध्ये भिक्षा वाटप करून परतलेल्या भिक्खूंनी ही वार्ता भगवंतांच्या कानी घातली त्यावर भगवंत म्हणाले माणूस आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याला लुटतो परंतु जेव्हा दुसरे त्याला लुटतात तेव्हा तो लुटला गेलेला मनुष्य परत दुसऱ्यांना लुटण्याची ईर्ष्या धरतो जोपर्यंत पापाचे फळ पक्व झाले नाही तोपर्यंत मूर्खाला सदैव वाटते मला पाहिजे ती सुवर्णसंधी आता येणार नाही परंतु जेव्हा कर्माचे फळ भोगण्याची वेळ येते तेव्हा केल्या पापाबद्दल भय वाटू लागते हिंसकालाही त्याची हिंसा करणारा कोणीतरी भेटतो जे त्याला जिंकणारा कोणीतरी निपजतो निंदकाला निंदक सापडतो अशा रीतीने कर्मविपाकाने जो मनुष्य दुसऱ्याला लुटतो त्यावरही आपण स्वत लुटला जाण्याची पाळी येते शांती स्थापन करणाऱ्या जेत्याची कर्तव्य जेव्हा जेता शांती स्थापन करण्याची सत्ता मिळवितो त्यावेळी जितावर गुलामगिरी लादण्याचा नसला तरी त्याची अधिकाधिक मानखंडना करण्याचा अधिकार सांगू लागतो या विषयावर बुद्धाचे मत अगदी वेगळे आहे त्यांच्या मते शांती स्थापन करणे काही अर्थ असेल जेत्याने जित्याच्या शांततेच्या काळाचा जित्याच्या कल्याणासाठी उपयोग करणे हे त्याचे कर्तव्य ठरते या विषयावर बुद्धांनी भिक्खूंना उद्देशून असे म्हटले आहे की युद्ध विद्येत पारंगत असलेल्या माणसाने युद्धविराम झाल्यावर आपल्या अंगच्या रुजुता अन्नग्रहपूर्ण वाणी उद्धटपणाविरहित दयाळू वृत्ती या गुणांचा आविष्कार केला पाहिजे आपण कोणी आडदांड आक्रमक नसून घरच्यासारखे वागणारे पाहुणे आहोत इंद्रिय सुखाच्या आहारी न जाणारे कुशाग्र बुद्धीचे वायफळ बडबड न करणारे हाच धरून परधन हिरावून न घेणारे असे आहोत असे आपल्या वर्तणुकीने सिद्ध केले पाहिजे लोक शाप देतील असे शूद्र आणि नीच वर्तन करून त्याने आपल्याला कमीपणा आणू नये सर्व प्राणीमात्रांना सुखसमृद्धी आणि शांतता लाभो सबळ दुर्बळ लहान मोठे प्राणी मात्र शांततेचा सदैव उपयोग घेत राहोत दृश्य अदृश्य जवळचे दूरचे जात आणि अजात जीवशांतीचा उपभोग घेवत अशी वृत्ती जेत्याने राखली पाहिजे कोणालाही आपल्या बांधवाची खुशामत करण्याची अथवा त्यांचा उपद्रव करण्याची आणि कोणाला तुरुंगात डांबविण्याची अथवा द्वेष करण्याची पाळी जेत्याने येऊ देऊ नये ज्याप्रमाणे माता आपल्या एकुलत्या एक मुलाला इजा पोहोचवू नये म्हणून जपते त्याप्रमाणे जेत्याने सर्व जीवमात्रासंबंधी विवेक धरावा विश्वातील वरच्या खालच्या भोवतालच्या साऱ्या देशांच्या प्राणिमात्रावर अंतकरणपूर्वक प्रेम करावे त्याच्याविषयी मनाला द्वेषाचा स्पर्श होऊ देऊ नये कोणत्याही प्रकारे दुसऱ्याच्या अंतकरणात शत्रुत्व भावना निर्माण होईल असे काहीही कृत्य करू नये म्हणजेच तुम्ही उभे असताना चालत असताना बसताना उठताना आपल्या संपूर्ण मानसिक सामर्थ्याने असा विचार करीत राहा हा ब्रह्मविहारच आहे बुद्धवंदनेला आनी धर्मपठनाला पापस सपापस्य अकरणं उपसंपदा उपसम्पदा सचित्तपरियोदपनं एतं बुद्धानशासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती अस्मि लोके परं नथावथा धम्मधरो यावता बहु भासति योचपम्पी श्रुतवान् धर्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होति यो धम्म न प्रमजति नति मे शरणङ्गायं बुद्धो मे शरणं एतेन सच्यवज्रेन होतु मे जय मङ्गलं नि मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतु मे जय मङ्गलं नि मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलम् नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि